हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, आजला मी तुम्हाला दाखवणार आहे एक छानशी रेसिपी. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहीतच आहे, आता आपल्याकडे येत आहे जवळ नवरात्र आणि नवरात्र म्हटलं की काही ना काही उपवासासाठी नवीन नवीन पदार्थ हे लागत असतात आणि स्पेशली सकाळचं नाश्त्याची गडबड असते आणि जास्त वेळा सकाळी बनवायला वेळ नसतो बायकांना. सो त्याच्यासाठी झटपट बनणारा असा एक पदार्थ पाहिजे असतो. तर फ्रेंड्स, आजला मी आज दाखवणार आहे तुम्हाला डोसे. तर हे उपवासाचे डोसे असणार आहे आणि ते कसे बनवायचे आणि कशापासून बनवायचे. तर फ्रेंड्स, डोशाचे देखील बरेचसे प्रकार आहेत, तुम्हाला माहीतच असेल. पण आजला जे मी डोसे घेणार आहे, घालावं लागतं किंवा आता आपण उपवासाचे डोसे बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी जे लागणार आहे, उपवासाचे म्हटल्यावर राजगिरा असेल, साबुदाणा असेल, अजून वरई असेल, तर हे सगळं जे लागणार आहे, तर हे आपल्याला भिजत घालायचं, नंतर मग ते बारीक करायचं, तर सॉरी, भिजत घालून ते मिक्सरला बारीक करायचं, बरोबर. तर फ्रेंड्स, एवढा वेळ नसतो बायकांकडे. तर तुम्ही हे बघू शकता, आपल्याकडे आहे हे तुकाई महिला ग्राम संघ, मुक्काम पोस्ट आर्वी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर फ्रेंड्स, ह्या बायकांनी खास नवरात्रीसाठी घरगुती पद्धतीने तयार केलेले उपवासाचे पीठ आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला नंबर वगैरे देते त्यांचा, तर तुम्ही नक्की हे मागवा. आणि त्यांनी मला हे दिलेलं आहे. सो याच्यामध्ये घटक आहेत राजगिरा, वरई आणि साबुदाणा. तर याच्यापासून हे घरगुती पद्धतीने बनवलेलं फ्रेंड्स हे पीठ आहे आणि आपण त्यांच्या देखील याला भेट देणार आहोत, जे ते कुठे बनवत आहेत, कसं बनवत आहेत, याला देखील आपण भेट देणार आहोत. तो तुम्हाला पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटेलच बघायला. तर फ्रेंड्स, याच्यापासून आज आपण बनवणार आहोत उपवासाचे डोसे. तर आपण आता ही रेसिपी बघणार आहोत फ्रेंड्स. आणि उपवासाचे डोसे जर म्हटलं तर त्याच्यासाठी जे साहित्य लागणार आहे आणि जी रेसिपी आहे तुम्हाला ही आता पुढे बघायला भेटेल. तर चला मित्रांनो, आपण लागूयात डोसे बनवायला. आणि त्याच्यासाठी जी चटणी आहे आणि जे आपण पातळ त्याच्यासोबत जे बेसन करणार आहोत, तर ते तुम्हाला नक्की आवडेल. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असते, आपल्याला आपला हा चॅनल भरपूर मोठा करायचा आहे आणि घराघरामध्ये पोहोचला पाहिजे. तर फ्रेंड्स, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. बेल आयकॉनवरती जाऊन क्लिक करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओतून घेण्यासारखं भरपूर असणार आहे आणि झटपट होणारा आपला हा नाश्त्यासाठीचा जो पदार्थ आहे, कमी वेळामध्ये आपण लवकर काहीतरी नाश्त्यासाठी बनवू शकतो. तर चला फ्रेंड्स, मग असंच हा व्हिडिओ न स्किप करता पुढे बघत राहा.
तर फ्रेंड्स, आजला आपला हा जो पदार्थ आहे तर तो नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास करणाऱ्या बायकांसाठी आहे, कारण त्या खूप श्रद्धेने आणि भक्तिभावाने हे उपवास करत असतात आणि एकदम आनंदाने उत्साही वातावरण असतं आणि एवढे 9 दिवस उपवास करून देखील त्या खूप उत्साही असतात. आणि फ्रेंड्स, 9 दिवस काही लोक तर पायामध्ये चप्पल देखील घालत नाही, एवढी त्यांची श्रद्धा असते. सो फ्रेंड्स, आज त्यांच्यासाठी हा पदार्थ आहे. नवरात्र म्हटलं तर नवरात्र स्पेशल म्हटल्यावरती बायकांसाठी पहिली गोष्ट म्हणजे छान छान कलरच्या साड्या, ड्रेस घालणं, छान मस्त रेडी होणं, हे तर तुम्हाला माहीतच आहे. सो मी देखील आज तशीच छान अशी स्पेशल नवरात्र असल्याने आणि नवरात्राचा मला काहीतरी पदार्थ तुम्हाला तुमच्यासमोर घेऊन यायचा आहे आणि तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. सो मी त्यासाठी छान अशी रेडी झाली आहे. छानशी अशी उपवासाच्या डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपले व्हिडिओ असेच सगळे तुमच्यापर्यंत येण्यासाठी तर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका फ्रेंड्स. बहुतेक लोक सबस्क्राईब करतात पण बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरतायत. सो मी आवर्जून सांगते, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब केला, खरंच तुम्ही मला खूप छान प्रकारे असा पाठिंबा दिलेला आहे. आणि आपल्या चॅनलला आत्तापर्यंत 174 वगैरे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि याच्यापासूनच आपण आता पुढे जातोय. सो तुम्ही मला नक्की असंच पाठिंबा द्या. जे लोक आपले व्हिडिओ बघतायत तर त्यांनी व्हिडिओ तर बघतायत, सो फक्त सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, तर माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपण फक्त आता हे नवरात्र आहे त्यामुळे जरा थोडेसे रेसिपीचे जे माझे मला येतात रेसिपी आणि ज्या मी छान प्रकारे उत्तम प्रकारे करू शकते अशा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर आपल्याला बरेचसे असे बाहेरचे वगैरे पण शूट घ्यायचे आहेत, जे आपल्या रेग्युलर दैनंदिन जीवनामधला जो सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत जे दिवसभरात आपण काय करतो ते देखील असेच ब्लॉग तुमच्यापर्यंत मला घेऊन यायचे आहेत. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यामधनं शिकण्यासारखं घेण्यासारखं नक्की भरपूर गोष्टी असतील. तर फ्रेंड्स, जे व्हिडिओ आपला बघतात तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि आपला हा चॅनल जुन्नरची परी लोखंडे घराघरामध्ये पोहोचली पाहिजे. सो फ्रेंड्स, तुमचा मला नक्की असाच पाठिंबा राहिला तर नक्की माझे स्वप्न देखील कंप्लीट होईल. तर चला फ्रेंड्स, आत्ता आपण लागतोय रेसिपीला आणि कुठेही स्किप न करता पूर्ण आपला व्हिडिओ हा असंच बघा. कुकर आणि त्याच्यामध्ये धुवून हे बटाटे घेतलेले आहेत. तर चला मित्रांनो, आता मी बटाट्यांचा कुकर लावते. आपण आधी बटाटे उकडून घेऊयात. बटाट्याचा कुकर लावलेला आहे. तर आपल्याला चटणीसाठी बटाटे लागणार आहेत, तर मी बटाटे मस्त उकडून घेते. आणि बटाटे हे एकदम व्यवस्थित उकडले गेले पाहिजेत, कारण काही साईडने बघा असे कच्चे राहतात आणि काही साईडने असे जास्त उकडले जातात. सो त्यासाठी पाणी हे व्यवस्थित टाकायचं आणि बटाटे हे एकदम व्यवस्थित उकडून घ्यायचे. तर फ्रेंड्स, तुम्ही समोर बघू शकता आपण एवढे बटाटे हे उकडून घेतलेले आहेत आणि तुम्हाला हे वाफ जाताना दिसत असेल. हे आपले सगळे मस्त एकदम सगळे एकसारखे असे बटाटे उकडून रेडी आहेत. हे बघा मस्त.
आपण एका बाउलमध्ये घेतलेले आहेत हे उकडलेले बटाटे. तर ते आता मी व्यवस्थित सोलून वगैरे घेतलेले आहेत. तुम्हाला हे दिसत असेल समोर. आणि एक मी इथं प्लेट, ताट घेतलेलं आहे आपलं. आणि हे आहे मॅशर. तर आता मी बटाटे बारीक करणार आहे. तुम्ही समोर बघताय. सो तुम्हाला हे दिसत असेल, हे असे सगळं व्यवस्थित एका याने असे बारीक. तर हे सगळे असे आपण एक एक करून बटाटे बारीक करून घेणार आहोत. आहे आपलं पीठ आणि हे याच्यापासूनच मी आजला डोसे बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर याच्यामध्ये आहे राजगिरा, वरई आणि साबुदाणा. आणि फ्रेंड्स, हे खास नवरात्रीसाठी बनवलेलं आहे घरगुती पद्धतीने. आणि हे तुम्ही समोर बघू शकता, खूप छान असं याचा रिझल्ट आहे आणि मी तुम्हाला आता दाखवणार आहे. घरगुती बनवलं म्हणजे विषयच नाही, किती काळजी घेतात घरगुती बनवताना हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर चला फ्रेंड्स, आता मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही समोर बघू शकता. आणि हे एकदम व्यवस्थित आहे, चालायची देखील त्याला गरज नाही आहे. एकदम व्यवस्थित त्यांनी ते पॅकिंग वगैरे आहे त्यांची. आणि सोडल्या सोडल्या मस्त असा वास येतो त्या पिठाचा. सो मी एवढं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसं आपण पाणी ॲड करू शकतो. तुम्ही हे बघताय, व्यवस्थित असं आपल्याला पाहिजे तसं आपण पीठ त्याच्यामध्ये, पाणी त्याच्यामध्ये ॲड करतोय. ह्या पिठापासूनच अजून आपण वेगवेगळे पदार्थ देखील बनवू शकतो फ्रेंड्स. याच्यापासून आपण आप्पे बनवू शकतो, याची आपण भाकर करू शकतो. आणि हे मी तुम्हाला एक एक पदार्थ दाखवेलच. तर आजला आपला ब्लॉग असल्यामुळे एकाच वेळेस एवढं शूट होणं शक्य नाही आहे. सो मी तुम्हाला आजला एकच पदार्थ बनवून दाखवते. पण फ्रेंड्स, हा नाश्त्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे सकाळचा आणि झटपट होणार आहे, त्याला काही जास्त वेळ वगैरे लागत नाही आहे. खूप झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. आंबोळ्या देखील मी तुम्हाला एक बनवून दाखवेन. हे तुम्ही बघताय. आणि याच्यामध्ये आता मी अंदाजाने ॲड करणार आहे मीठ. 20 मिनिटासाठी झाकून ठेवते. हे तुम्ही समोर बघताय, मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे मी थोडे जास्त घेतलेले आहेत, कारण आपल्याला हे बटाट्याच्या भाजीसाठी पण यूज करायचे आहेत आणि काही मी हे शेंगदाण्याचं जे बेसन बनवणार आहे त्याच्यासाठी पण वापरणार आहे. तर फ्रेंड्स, हे मी सुकलेले आपले घरगुती शेंगदाणे घेतलेले आहेत. आमच्या घरच्या शेंगा होत्या, तर हे त्याचे शेंगदाणे आहेत. तुम्हाला जर ओले पाहिजे असतील तर तुम्ही ओले देखील घेऊ शकता. आणि तुम्हाला उपवासाची खोबऱ्याची चटणी जरी बनवायची असेल तर तुम्ही याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी देखील बनवू शकता. पण मला याच्याबरोबर बटाट्याची भाजी आणि हे शेंगदाण्याचं बेसन आवडतंय, सो मी त्यामुळे हे बनवते. तुम्ही हे बघ, हे आपले शेंगदाणे मी व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत आणि मला कच्चे शेंगदाणे घालायला आवडत नाही. काही जण कच्चे देखील शेंगदाणे घालतात. कच्चे शेंगदाणे घातल्यानंतर ना ते बेसन मला थोडंसं असं उगरट टाईप लागतं आणि तर मी सगळ्याला असे भाजून शेंगदाणे यूज करत असते, सगळ्याला म्हणजे ठराविक भाज्यांसाठी वगैरे. तुम्ही बघताय. सो फ्रेंड्स, हे तुम्ही समोर बघू शकता, मी अंदाजाने हे एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे जरा तिखट आहेत त्यामुळे मी थोड्याशाच घेते आणि अंदाजानेच मी शेंगदाणे टाकते, आपल्याला जेवढं बेसन बनवायचे त्याच्या अंदाजाने. तर बाकीचे शेंगदाणे मी बाजूला ठेवून देते, हे तुम्ही बघता. आणि फ्रेंड्स, काही लोक याच्यामध्ये जिरी पण ॲड करतात आणि काही फोडणीसाठी वापरतात, तर मी वाटायला याच्यामध्ये जिरी टाकते, त्याचा फ्लेवर एकदम छान उतरतो. सो तुम्ही हे बघू शकता, ही जिरी आहे, मी याच्यामध्ये ॲड करते आणि मी याचा तुम्हाला तडकाही जिरीचाच देणार आहे. सो याच्यामध्ये मी ॲड करते, त्याच्यामध्ये मी याच्यामध्ये आपलं काही थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करते. तुम्ही हे बघू शकता, मी अंदाजाने एक मीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी. सो फ्रेंड्स, आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेतोय. तुम्ही हे बघताय, पाणी टाकता हे वाटून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला पाणी टाकून अंदाजानुसार आपल्याला पाहिजे तेवढं बघू शकता, एवढं आपण हे बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरी वाटायला टाकल्यामुळे एकदम छान असा त्याचा फ्लेवर येतो, वास सुटलाय सगळीकडे. तर हे तुम्ही बघू शकता, हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, एका याच्यामध्ये वाटीमध्ये, हे तुम्ही बघताय. आणि एकदम व्यवस्थित परफेक्ट असं हे पातळ पण तेवढ्याच प्रमाणात आहे आणि जास्त घट्टही पण नाही आहे. हे तुम्ही बघताय. आता आपण याला एक तडका देऊन घेणार आहोत. तुम्ही हे बघताय, काही लोक हे बेसन गरम देखील करतात, पण आपण तडका जरी दिला त्याला तेलाचा, जिरीचा, तुम्ही याच्यात तूप पण वापरू शकता, साजूक तूप. सो मी आता सध्या तेल वापरते त्याच्यामध्ये, तुम्ही बघताय. आता मी एका पळीमध्ये घेतलेलं आहे थोडंसं तेल आणि आता आपली ही तडक्याची तडका देणार आहे, फोडणी देणार आहोत आपण त्याला. आणि तुम्ही समोर बघताय, तुम्ही याला तूप देखील वापरू शकता, पण मी भाजी जी आपली बटाट्याची बनवणार आहोत तर त्याच्यामध्ये मी हे वापरणार आहे, तूप वापरणार आहे. सो त्यामुळे मी याच्यामध्ये तेल वापरते आणि मस्त असं एकदम कडक गरम गरम असं तडका त्याला बसला पाहिजे, त्यामुळे एकदम कडक तेल होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे ॲड करायचे. आणि ह्या उपवासांसाठी जिरी चालते, त्यामुळं तुम्ही देखील जिरीचा वापर करू शकता, तुमच्या आवडीवर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
खूप छान. तुम्ही समोर बघू शकता किती छान असा आपला हा तडका बसलेला आहे फ्रेंड्स. आणि आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दिसतंय पण किती छान, तुम्ही हे बघताय समोर, खूप छान. आता आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. आपली हे तयार झालेले आहे बेसन शेंगदाण्याचं. सो मी बाजूला ठेवून देते आता हे. तर फ्रेंड्स, हे मी तुम्हाला दाखवलंच आहे मगाशी आपण हे बटाटे व्यवस्थित मॅश करून घेतले होते. आणि आता मी एका बाउलमध्ये घेतलेलं आहे थोडंसं गावठी तूप आहे आपलं, आणि भाजीसाठी मी तूप वापरणार आहे. सो आणि इकडे बघताय आपण गॅसवर ठेवलेले आहे कढई गरम होण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये आता मी तुम्हाला हे तूप ॲड करते. अर्धी. सो फ्रेंड्स, मी त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. काही लोक याच्यामध्ये कढीपत्ता देखील ॲड करतात, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तुम्ही हे बघताय मी जिरं त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं आहे. आणि याच्यामध्ये मी ते जरा थोडंसं झणझणीत बनवल्यामुळे मी ही जी आपली भाजी आहे तर त्याला फक्त एक दोन तीनच हिरवी मिरची कट करून फोडणीला टाकणार आहे. अशी ही मिरची कट करून घेतलेली आहे. छान वाटते या भाजीमध्ये अशी ही उभी मिरची. तुम्ही हे बघताय समोर. आणि मिरची ही एकदम अशी व्यवस्थित ठेवून द्यायची, त्याच्यामध्ये तडतडू द्यायची. आणि त्याच्यानंतर आपण हे सगळीकडे तूप टाकल्यामुळे असं एकदम छान असा वास येतोय त्याचा, मस्त. तुम्ही समोर बघताय मिरची हे जिरं एकदम व्यवस्थित मस्त त्याच्यामध्ये तळलं गेले. मस्त. तर आपण याच्यामध्ये बटाटे टाकले. आता अंदाजानुसार मी थोडंसं मीठ ॲड करते. तुम्हाला हे दिसते समोर, तुम्ही बघताय मस्त. आणि आता फ्रेंड्स 2 मिनटं मी जरा थोडंसं झाकण त्याच्यावर ठेवते. तर फ्रेंड्स तुम्ही हे बघू शकता मस्त छान असा बटाटा आपला परतून झालेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी हा कूट त्याच्यामध्ये ॲड करते शेंगदाण्याचा. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही एक अंदाजाने करू शकता. आणि आम्हाला याच्यामध्ये कूट आवडतो. तुम्ही बघताय.
असं कुठे याच्यामध्ये ॲड करते, मला जरा थोडासा कमी वाटलेला. हे तुम्ही बघताय, कारण याच्यामध्ये भाजलेला कूट आणि मस्त छान असं तुपामध्ये मस्त फ्राय झालेले बटाटे, त्याची टेस्ट ही खूप छान येते। सो मी त्याच्यामध्ये एवढं शेंगदाण्याचं कूट ॲड केलं आहे। तर फ्रेंड्स 2 मिनटं आता आपण हे वाफेपर्यंत याच्यावर झाकण ठेवते, कारण कूट टाकलेला आहे आपण। केलेले आहे बटाट्याची भाजी आणि शेंगदाण्याचं बेसन। आणि आता आपण डोसे काढायला लागतोय, कारण मी डोसे मुद्दामून लास्टला ठेवलेत। त्याचं कारण असं की छान असं ते पीठ पण आपलं फुललं जातं आणि त्याच्यामध्ये मी सोडा वगैरे काही ॲड केलेलं नाही आहे, कारण काही गरजच नाही आहे। जेवढं आपण नॅचरल सगळ्या गोष्टी करू आणि तेवढं चांगलं। तसंच भिजत घातलेलं आहे मीठ ॲड करून। आणि फ्रेंड्स तुम्ही आपली ही भाजी पाहिली बटाट्याची उपवासाची आणि उपवासाचं हे बेसन पाहिले। सो मला कसं तुम्हाला वाटलं कमेंट्स करून मला नक्की सांगा, तुम्ही त्याचा फील घेऊ शकता। आणि फ्रेंड्स आता ज्या छोट्या मोठ्या ट्रिक आहेत डोसे बनवायच्या, बऱ्याचशा बायकांचं असं म्हणणं असतं की आमचे डोसे खाली चिटकतात, तर आपण ते टाकल्यानंतर न आम्ही जर असं ते बाजूला पसरवायला गेलो तर ते डायरेक्टली आपलं उलाटण्याला चिटकून येतात। सो असं काही होत नाही आहे फ्रेंड्स, ती बनवण्याची एक ट्रिक असते। आपण जेव्हा तवा ठेवतो आणि तव्यावरती खाली आपण तेल ॲड करतो तर ते तेल जास्त प्रमाणात खूप असं पडल्यानंतर ना ह्या गोष्टी होतात। फक्त ते फक्त नॉर्मली फक्त फिरवून घ्यायचं आहे, न चिटकावं म्हणून। जास्त असं खूप सारं असं तेल ओतून आपण जशी फोडणी देतो एवढं तेल ओतून त्याच्यामध्ये ते पीठ अजिबात ओतायचं नाही आहे। असं केल्यानंतर ना त्याचं डायरेक्टली असं गोळा बनेल। तर फ्रेंड्स ही एक ट्रिक झाली त्याची। दुसरी असं आहे की आपण गॅस फास्ट करतो, फास्ट केल्यानंतर ना आपण ते त्याच्यावरती पसरवतो पीठ आणि त्यानंतर ना आपण गॅस जेव्हा त्याच्यावर पसरवतो गॅस हा बारीक करायचा आहे आणि व्यवस्थित सगळीकडनं असं हे बारीक गॅस केला आणि त्याच्यानंतर ना ते त्याच्यावरती बाजूने असं ते कडा सोडायला सुरुवात करतं। सो हे छोट्या मोठ्या एक दोन ट्रिक आहेत त्याच्या, तर तुम्ही त्या लक्षात घ्या आणि तुमचा उत्तम प्रकारे असा आपला डोसा तयार होणार आहे। आणि झटपट असं हे रेसिपी आहे, त्याला जास्त वेळही लागत नाही आणि खूप जास्त साहित्य लागते असंही काही नाही आहे। आणि आपलं जे आहे ते ओरिजिनल असतं, जे आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते। आम्ही असंच बनवतो, अजून जर दुसरे कोणी कोणत्या पद्धतीने बनवत असेल तर फ्रेंड्स त्यांची तुम्ही ती तुमची रेसिपी देखील माझ्यासोबत शेअर करा, म्हणजे मलाही अजून नवीन नवीन आयडिया भेटेल। आणि चला फ्रेंड्स आत्ता आपण जी बनवलेली बटाट्याची भाजी आहे तर आपण ती बघूयात कशी झाली आहे। रेडी आहे आणि मी हे एका बाउलमध्ये काढून घेते। आत्ता जी बटाट्याची भाजी आहे ती मी काढून घेतली आहे एका याच्यामध्ये। आणि तुम्हाला याच्याबरोबर हिरवी मिरची जर तळायची असेल मस्त तर ती देखील तुम्ही तळू शकता, पण आम्ही आता आम्हाला नको आहे त्यामुळे मी आता सध्या दाखवली नाही आहे त्याच्यामध्ये। तर हे तुम्ही बघताय आणि याच्यातली ही जी मिरची आहे ती पण एकदम मस्त अशी तेलामध्ये फ्राय झाली आहे, ती सुद्धा खायला खूप छान लागते। सो फ्रेंड्स, ही आपली बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही देखील ही रेसिपी एकदा करून बघा। प्लेटमध्ये तेल घेतले थोडंसं आणि हे आपण जे पीठ भिजत घालून ठेवलेलं होतं तर ते पीठ आहे हे, तुम्ही हे बघताय। याच्यामध्ये मी फक्त सॉल्ट ॲड केलेला आहे, बाकी दुसरं मी काहीच टाकलेलं नाही आहे त्याच्यामध्ये। सोडा वगैरे देखील मी काहीच टाकलेलं नाही आहे। तुम्ही आता हे आपला डोसा बघू शकता। आणि तवा हा आपल्याला एकदम गरम असा तापून घ्यायचा आहे। तुम्ही हे बघताय, खूप गरम झालं पाहिजे। आणि माझ्याकडे डोशाचा पण तवा आहे, पण हा जो तवा आहे लोखंडी तवा आहे आणि त्याच्यावरती ना एकदम असं व्यवस्थित असे डोसे निघत आहेत। सो मी जो चपातीसाठी भाकरीसाठी जो तवा यूज करते मी तोच तवा इथे ठेवलेला आहे आणि याच्यावरती डोसा असं एकदम व्यवस्थित निघतोय। सो मी हाच तवा ठेवलाय, तुम्ही आता समोर बघताय। आणि एवढं गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर ना बारीक करायचं आहे आणि तेल थोडंसं हे तुम्ही बघताय मी सगळीकडनं असं हे करून घेते याच्यामध्ये प्लेटला आणि मग हे असं फक्त फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये आपल्याला टाकायचं नाहीये, सगळीकडनं असं व्यवस्थित तव्याला फिरवून घ्यायचंय। ओके, हे तुम्हाला दिसत असेल, हे तुम्ही बघताय। आणि आता आपण गॅस बारीक केलेला आहे आणि आपण त्याच्यावरती हे जे डोस्याचं पीठ आहे ते असं व्यवस्थित सोडतोय सगळीकडे, तुम्ही बघताय। तर हे तुम्ही बघताय मी त्याला कुठेही असं उलातणीने वगैरे पांगवलेलं नाहीये, कारण फ्रेंड्स त्याची काहीच गरज नाहीये। हे एकदम व्यवस्थित हे असंच होणार आहे, सगळीकडनं असं हे करून घ्यायची देखील गरज नाही। आंबोळी टाईप आहे हे थोडक्यात, आंबोळी तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, तर त्या पद्धतीनेच मी हे केलेलं आहे। तुम्ही बघताय समोर। मी तुम्हाला सांगितलं होतं की गॅस बारीक करायचा आणि हे बघा बाजूबाजूने हे असं कडा उकलायला लागलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, अशा आपोआप अशा वरती जायला लागल्यात आणि बारीक गॅसवरतीच छान असं होऊन द्यायचं। आणि मी हे वरतून थोडंसं जरा तेल लावणार आहे। तुम्ही हे बघताय, नाही लावलं तरी चालेल, तुमची चॉईस, पण मला आवडतं त्यामुळे मी वरतून हे असं तेल लावणार आहे। मी तुम्हाला दाखवते, हे बघा फक्त फिरवून घेते मी, मला आवडतं सो त्यामुळे मी लावते। काहींना नसेल जास्त ऑइली वगैरे आवडत तर त्यांनी नाही लावलं तरीही चालेल, चालतं। तुम्ही हे बघताय, पण कडा एकदम छान अशा बाजूने सुटायला लागल्यात आणि आतमध्ये पण हे तुम्ही बघताय थोडं थोडं दिसत असेल असं ब्राऊन असा कलर यायला लागला आणि जाळी एकदम छान अशी जाळी दिसते तुम्हाला। मी त्याच्यात अजिबात सोडा वगैरे काहीच ॲड केलेलं नाही आहे, फक्त त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आहे, तुम्ही हे बघताय। आणि काही ठिकाणी याला आंबोळी वगैरे असं देखील बोलतात, सो आपल्याकडे मी डोसाच बोलते, उपवासाचा डोसा।
तर तुम्ही बघताय आणि ते डोशासारखं पूर्ण तव्यावरती पसरवून ते सगळीकडनं हे करून मला तसं आवडत नाही. मी डायरेक्ट सोडते आणि मी त्याला परत हात लावत नाही, असं हे करत नाही. आता ते पूर्ण असं आपोआप ते सगळीकडनं उकळणार, त्यानंतरच आपण ते काढायचं आहे. आणि उकलायला सुरुवात पण झाली, निघतंय हे बघा, साईडनी कडा आपोआप अशा निघायला लागल्यात. मस्त वाटतंय बघायला देखील छान वाटतंय. मी अजिबात देखील त्याला हात लावलेला नाही आहे, पण त्याचे जे हे कडा आहेत त्या व्यवस्थित अशा खालून अशा हे निघायला लागलेत, हे तुम्हाला दिसत असेल. सो आपला हा डोसा एकदम छान प्रकारे रेडी होतोय आणि बाजूने देखील असा वरतून आपल्याला दिसत असेल जाळीला मधून असा ब्राऊन कलर आलेला आहे. सो आत्ता आपण ते काढतोय, हे तुम्ही बघा. आणि कुठेही मी तेल वगैरे बाजूने सोडलेलं नाही आहे, तरी देखील आपला हा डोसा एकदम व्यवस्थित असा निघतोय. हे तुम्ही बघताय, एकदम इझी. तर हे तुम्ही बघू शकता किती छान असं त्याला कलर आलेला आहे आणि एकदम जाळीदार असा आपला हा डोसा छान मस्त रेडी आहे. आणि तुम्हाला जर बाजूने असा पलटी करायचा असेल, काही गरज तर नाही आहे, कारण तो पातळ देखील किती झाला हे तुम्ही बघताय. गरज तर काहीच नाही आहे, पण तरीही देखील मी पाठीमागून असं ॲड केलं आहे, ते पाठीमागून पलटी केलं आहे, तुम्ही बघताय. आणि एवढा खुसखुशीत खरपूस तो झालेला आहे की बाजूने हे बघा तुम्ही, हे त्याचं असं बरोबर छान असं तुटतंय, एवढा तो मस्त खरपूस झालेला आहे. मस्त. तर फ्रेंड्स, ह्याचप्रमाणे मी बाकी पण अजून डोसे आपले बनवून घेत आहे. तर हे तुम्ही बघताय, मी हे घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये आणि बाळाला मी पहिलं देत आहे. हे बघा मम्माने काय केलेले तुझ्यासाठी डोसा आणि ही पोटॅटोची चटणी भाजी तुझ्यासाठी. आवडली? ओके, आता एवढं मला फिनिश करून दाखवणार? ओके, तर एवढं फिनिश करा छान. तर फ्रेंड्स, तुम्ही हा दुसरा डोसा बघू शकता किती छान असा तो उकडलेला आहे, हे बघा सगळीकडनं. आणि एकदम छान असं त्याला कलर पण आलेला आहे आणि खूप छान निघतोय, कुठेही चिटकलेला नाही आहे किंवा काहीच नाही, हे तुम्ही बघताय. आणि मी जरा एक साईडनी एवढा तो खुसखुशीत झाला की हातात पकडायला गेलं तरी तुटतोय. तर हे तुम्ही बघू शकता पाठीमागच्या साईडने देखील एकदम छान असा कलर आलाय त्याला ब्राऊन, तुम्ही बघताय मस्त. आणि मला पलटी करून टाकायला म्हणजे काही गरज नाही आहे, कारण एवढं पातळ आहे, तुम्हाला हे दिसत असेल समोरच. तरी पण मी थोडंसं बाजूने टाकते, मी वरून जरा.
तुम्ही हे बघताय आणि पाठीमागून सुद्धा किती छान दिसतोय बघा तुम्ही, मस्त. हे तुम्ही बघताय आपला हा तिसरा डोसा आहे आणि किती छान प्रकारे हा पण निघलाय, मस्त. मी सगळीकडनं तेल असं लावून घेतलेलं आहे आणि खूप छान असा आपला डोसा निघतोय. हे दुसरे डोसे मी तसेच बनवून घेते. बघू शकता आपण जे बनवलेलं होतं आपला डोसा, तर इकडे हे बघताय ही आहे चटणी आणि हे आहे बेसन आणि हा आपला डोसा मस्त असा. तर फ्रेंड्स, मी आता तुम्हाला टेस्ट करून सांगणार आहे कसं झालेलं आहे. तर तुम्ही हे बघताय समोर.
ते चिकन.
तर हे घेतलेले आहे मी बटाट्याची भाजी आणि हा आपला डोसा. तर फ्रेंड, छान असा आपला हा डोसा आणि बटाट्याची भाजी झालेली आहे. एकदम मस्त हा डोसा लागतो उपवासाचा, खरंच छान. तुम्ही देखील करून बघा, आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा कसं झालेलं, कसं होतं डोसा. आणि आता हे आपलं बेसन आहे. तर आता हे मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कसं झालं. छान असं झणझणीत आपलं हे बेसन झालेलं आहे शेंगदाण्याचं. हे कॉम्बिनेशन एक नंबर आहे. तर मित्रांनो, हे नक्की करून बघा, सकाळच्या नाश्त्यासाठी उत्तम असं हे बेस्ट ऑप्शन आहे. आणि तुम्हाला आजची आपली रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि असंच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू. तर मित्रांनो, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, भारी अशा कमेंट्स करा. आणि मित्रांनो, असंच आपल्याला सपोर्ट करत राहा. मी अशा छान छान नवनवीन रेसिपी घेऊन येईल ह्या दिवसांमध्ये, ज्या तुम्हाला सकाळचा नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, रात्रीचं जेवण असेल, याच्यामध्ये उपयोगी पडेल. आणि जे आपण आज हे पिठापासून बनवलेलं आहे आपला हा डोसा, तर याचे आपण भाकर वगैरे पण बनवू शकतो, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही आपली रेसिपी मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मित्रांनो, bye bye, see you, take care, काळजी घ्या.